नांदगाव खंडेश्वर येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा शिवनी रसुलापूर येथे शाळेला मुख्याध्यापक व भाषा शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी शाळेला ताला ठोको आंदोलन केलं. शिवनी रसुलापूर येथील शाळेमध्ये गेल्या सहा महिन्यांपासून मुख्याध्यापकाचे पद रिक्त आहे. इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत असलेली ही शाळा तालुक्यामध्ये आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. विद्यार्थ्यांच्या पटसंख्येमध्ये सुद्धा अव्वल असलेल्या या शाळेला सात शिक्षकांची आवश्यकता असताना आज रोजी फक्त चार शिक्षक कार्यरत आहेत. शैक्षणिक सत्र सुरू होऊन एक महिना झालेला असताना सुद्धा इंग्रजी भाषा शिकवायला शिक्षक नाही. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या विद्यार्थी संघटनेने दोन शिक्षक व मुख्याध्यापकाच्या मागणी गटविकास अधिकारी नांदगाव खंडेश्वर यांना याबाबत निवेदन दिले होते. येत्या पंधरा दिवसांमध्ये शिक्षक व मुख्याध्यापकाची पदे तात्काळ भरण्यात यावी आणि ही मागणी पूर्ण व्हावी याकरिता पंधरा दिवसाचा कालावधी देण्यात आला होता, परंतु यामध्ये पंधरा दिवसात कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. त्यामुळे सकाळी अकरा वाजता विद्यार्थ्यांना शाळेच्या मैदानात बसून शांततेच्या मार्गाने शाळेच्या वर्गखोल्यांना व मुख्याध्यापक कार्यालयाला टाळे ठोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी मनस्वी ढोके हिने शाळेतील अडचणी आणि समस्यांवरती आपली व्यथा केंद्रप्रमुख दीपक कोष्टी व गटशिक्षणाधिकारी प्रमिला शेंडे यांच्यासमोर मांडल्या. या आंदोलनामध्ये ए I S एफचे राज्य कार्यकारिणी सदस्य कॉम्रेड प्रतीक्षा ढोके, जिल्हा कौन्सिल सदस्य कॉम्रेड वेदिका मरगडे, कॉम्रेड सौरभ राजकुळे, शाखा सदस्य comrade Yash Vairagade, comrade Amit Borkar, comrade Roshan Vaidya, comrade Vikas Dadarwade, comrade Akshay Mandurkar, comrade Jugal Vaidya, comrade Prajwal Dhoke, comrade Umesh Bawankule. पालकांमध्ये विनोद तरेकर, सचिन सुपारे, सुभाष लांबट, ज्ञानेश्वर बनसोड, गणेश लांबट, गुणवंत ढोके, उमेश रघुते, माधव ढोके, विनोद चोपकर, मोरेश्वर वंजारी, संतोष लांजेवार, उमेश मंदुरकर इत्यादी उपस्थित होते.
काय आहे ना, बहरों को सुनाने के लिए धमाके की जरूरत होती है. म्हणून आज आम्ही इथे झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी इथे आंदोलन करीत आहोत. शाळा लागून जवळजवळ एक महिना झाला असून शाळेला एक माध्यमिक शिक्षक व मुख्याध्यापक आलेले नाही. यामुळे आम्हा विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शाळेला मुख्याध्यापकच नसेल तर शाळेवर नियंत्रण कोण ठेवणार? म्हणून आज आम्ही या मागणीवरून आमच्या व्यथा निवेदनाद्वारे पाठविल्या. पर पंधरा दिवसांचा कालावधी होता, परंतु आमच्या शाळेमध्ये एक शिक्षक व मुख्याध्यापक अजूनही आलेले नाही. आता जोपर्यंत बी डी ओ साहेब आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही अशीच लढाई लढत राहणार. लढेंगे, लढेंगे, लढेंगे. अरे उठ विद्यार्थ्या, जागा हो.
अरे उठ विद्यार्थ्या, जागा हो. शिक्षण आमच्या हक्काचं. अरे उठ विद्यार्थ्या, जागा हो. लढेंगे, लढेंगे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.